नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण अहिल्यानगर शहरामधून गेलेले लोहमार्ग पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, आज मी आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये असलेल्या कायनेटिक चौकातील अहिल्यानगर पुणे हायवेवरील रेल्वेच्या उड्डाणपुलावर आलेलो आहे. मित्रांनो, ह्या उड्डाणपुलाच्या खाली अहिल्यानगर शहरामधून गेलेले दोन लोहमार्ग आपल्यासमोर दिसत आहे. मित्रांनो, ह्या शहराला पूर्वी अहमदनगर शहर म्हणून ओळखले जात होते. काही दिवसापूर्वी ह्या शहराचे नाव बदलून अहिल्यानगर असे करण्यात आलेले आहे. सध्या रेल्वे स्टेशनवर अहमदनगर असेच नाव लिहिलेले आहे. हे पहा मित्रांनो, आपल्यासमोर एक नंबरचा जो लोहमार्ग दिसत आहे तो अहिल्यानगर बीड लोहमार्ग आहे. मित्रांनो, ह्या लोहमार्गाचे बीडपर्यंत काम पूर्ण झालेले आहे आणि थोड्याच दिवसात रेल्वे आता बीडपर्यंत जाणार आहे. हे पहा मित्रांनो, ह्या बाजूला 2 नंबरचा जो लोहमार्ग दिसत आहे तो दौंड मनमाड लोहमार्ग आहे. भारतामध्ये असलेल्या दक्षिणेकडील आणि उत्तरेकडील राज्यांना जोडणारा हा एक महत्त्वाचा लोहमार्ग आहे. मित्रांनो, तुमच्यासमोर दिसत असलेला 1 नंबरचा लोहमार्ग अहिल्यानगर बीड लोहमार्ग आहे. तो पुढे परळी वैद्यनाथपर्यंत जोडला जाणार आहे. मित्रांनो, ह्या बाजूला दौंड मनमाड लोहमार्गाच्या दुहेरीकरणाचे सुरू असलेले काम आता आपल्यासमोर दिसत आहे. येथे नवीन लोहमार्ग टाकण्यात येणार आहे. मित्रांनो, कालच्या एका व्हिडिओमध्ये आपण अहिल्यानगर कल्याण हायवेवरील उड्डाणपुलाच्या खालून गेलेला दौंड मनमाड लोहमार्ग आपण पाहिला. त्या ठिकाणी देखील लोहमार्गाच्या दुहेरीकरणाचे काम सुरू आहे.
मित्रांनो, आता मी अहिल्यानगर दौंड महामार्गावरील कायनेटिक कंपनीसमोर असलेल्या लोहमार्गाजवळ आलेलो आहे आणि या ठिकाणचे दृश्य आता मी तुम्हाला दाखवत आहे. मित्रांनो, या ठिकाणी दोन लोहमार्ग आपल्यासमोर दिसत आहे. पहिल्या नंबरचा जो लोहमार्ग या ठिकाणी आपण पाहत आहोत तो अहिल्यानगर बीड लोहमार्ग आहे. थोड्याच दिवसात हा मार्ग परळी वैद्यनाथपर्यंत जोडला जाणार आहे. तसेच इकडच्या बाजूला जो लोहमार्ग आपणासमोर दिसत आहे तो दौंड मनमाड लोहमार्ग आहे. हे पहा मित्रांनो, अहिल्यानगर रेल्वे स्टेशनपासून ते इथपर्यंत लोहमार्ग टाकायचा बाकी आहे आणि येथून पुढे हा लोहमार्ग टाकलेला आपण सध्या पाहतच आहोत आणि इलेक्ट्रिकचे खांब देखील या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. थोड्याच दिवसात हे काम देखील आता पूर्ण होईल आणि ह्या मार्गावरून देखील प्रत्यक्ष रेल्वे धावताना आपण पाहणारच आहोत. हे पहा मित्रांनो, पुन्हा एकदा मी तुम्हाला जुना दौंड मनमाड लोहमार्ग दाखवत आहे. तसेच बाजूला असलेला अहिल्यानगर बीड लोहमार्ग देखील पुन्हा एकदा आपण या ठिकाणी पाहत आहोत. मित्रांनो, ह्या मार्गावर देखील इलेक्ट्रिक लाईनचे काम जोरात सुरू आहे. बीडपर्यंत इलेक्ट्रिक लाईन टाकण्याचे काम अजून बाकी आहे. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. धन्यवाद.